तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ.
चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगाची स्थापना पुढीलपैकी कोणत्या वर्षी झाली? पर्याय ए 1986, पर्याय बी 1991, सी 1993 आणि डी 2002. उत्तर आहे पर्याय सी 1993 साली. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात ज्येष्ठ नागरिक दिवस केव्हा साजरा करण्यात येणार आहे? ए 30 सप्टेंबर 2023, बी 1 ऑक्टोबर 2023, सी 12 ऑक्टोबर 2023, डी 16 ऑक्टोबर 2000.